मोहोळ मध्यवर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मंडळाच्या वतीनं मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली.
यावेळी मोहोळ शिवसेना नेते तथा उद्योजक राजू खरे यांच्या उपस्थितीत नारळ वाढवून मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला. तत्पूर्वी बुद्ध विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्य स्मारकाचं राजू खरे यांनी दर्शन घेतलं. त्यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. राजू खरे यांचा याप्रसंगी यथोचित सत्कार करण्यात आला. मिरवणुकीत ढोल ताशांच्या गजरात तरुणांनी ताल धरलेला असताना राजू खरे यांनीही गाण्याच्या तालावर ठेका धरला.